आणि तुमच्या लक्षात आता आलं असेल की सुरुवात तुम्ही केली, नाहीतर आज जे 2 दिवसापूर्वी कल्याणमध्ये घडलं, सरकारमध्ये आता गँगवॉर सुरू झालेलं आहे. मिंदे गँग, भाजप गँग. असं कधी झालं नव्हतं की सरकारमध्ये सामील असलेल्या दोन पक्षातल्या आमदारांमध्ये गोळीबार झालेला आहे. मग तुम्ही विचार करा, आणि मी तुमच्या सर्वांच्या साक्षीने पंतप्रधानांना पण सांगतोय की तुम्ही जे बाजार बुणगे तुमच्या पक्षात घेतले सत्तेच्या हव्यासापायी, हे तुमचं हिंदुत्व आहे का? आणि भारतीय जनता पक्षाचे सुद्धा इकडे काही लोक असतील, राहत असतील, या माध्यमातून बघत असतील, त्यांना मी सांगतोय की तुमचे पंतप्रधान आहेत, पाव उपमुख्यमंत्री तुमचा आहे, गृहमंत्री तुमचा आहे, तरी देखील तुमच्या आमदारावरती स्वतःच्या रक्षणासाठी असं त्यांचं स्टेटमेंट आहे, गोळीबार करावा लागते पोलीस स्टेशनमध्ये. म्हणजे गणपत गायकवाड त्यांचा तो व्हिडिओ बाहेर आलाय गोळीबार करतानाचा, त्यांनी स्वतःच ते मान्य केलेले आहे. त्यांना शिक्षा होईल, त्यांचं काय असेल ते ते बघतील. ही अर्धी बाजू झाली. पण गोळीबार का करावा लागला ते त्याच्यासाठी ते जे काही बोलले त्याचा विचार पंतप्रधान आणि इथले जर काही त्यांच्यामध्ये काही निर्णय घेण्याची ताकद ठेवली असेल, अधिकार ठेवले असतील तर देवेंद्र फडणवीस घेणार आहेत का? सरकार तुमचं आहे म्हणताय, मग तुमच्या आमदाराला पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करण्याची वेळ का आली? आणि तिथल्या पोलिसांना सुद्धा मी विचारतोय की त्या गणपत गायकवाडनी जे स्टेटमेंट केले की पोलीस स्टेशनच्या आवारात त्यांच्या मुलाला धक्काबुक्की झाली आणि मुलावरती हल्ला झाला म्हणून, बाप म्हणून त्यांनी गोळीबार केलेला आहे. मग ही जर का वेळ सत्ताधारी पक्षाच्या, भारतीय जनता पक्षाच्या, जगातल्या सगळ्यात मोठ्या पक्षाच्या आमदारावरती आली असेल तर यांच्या हातामध्ये सत्ता ठेवली तर सामान्य जनतेचे काय हाल होतील, काय हाल होतील? मग त्यावेळेचे जे काही दिवस होते, अगदी मला आठवतंय वैभव, तू आवाज.